जामनेर येथे आज संपामुळे अ, जो टँकर चालकांचा जो संप आहे त्याच्यासाठी जामनेर तालुक्यात काही पेट्रोल पंपावरती असा आज शुकशुकाट बघायला आपल्याला मिळत आहे. तर त्या ठिकाणी पेट्रोल पंपावरती अ, टँकर न पोचल्यामुळे अ, त्या ठिकाणी पेट्रोल जे आहे, पेट्रोल किंवा डिझेल जे आहे ते त्यांच्याकडे आता शिल्लक नाही आहे. त्याच्यामुळे काही पेट्रोल चालकांनी अ, पेट्रोल पंप बंदची हाक या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी पेट्रोल पंपावरती रोज खूप प्रकारची गर्दी जी आहे ती असते, पण अ, आज या ठिकाणी अ, कोणीही वाहनधारक जो आहे तो बंद असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पेट्रोल पंप जो आहे तो बंद आहे आणि इथं पेट्रोल डिझेल जे आहे ते शिल्लक नाही आहे. तर अशा प्रकारचा शुकशुकाट या ठिकाणी आपल्याला ते बघायला मिळत आहे. पंप जे आहेत ते बंद आहेत, पण एक पेट्रोल पंप जो आहे त्यांच्याकडे पेट्रोल डिझेल शिल्लक असल्यामुळे बाकीचे जामनेर तालुक्यातील सगळे जे कस्टमर आहेत ते एका पेट्रोल पंपावर गर्दी करत आहेत. पण अ, त्यामुळे गर्दी करत असल्यामुळे इथे वाहनधारकांची मोठीच्या मोठी ला रांग जी आहे ती इथं लागलेली आपल्याला दिसत आहे. तर भुसावळ रोड येथील हा पेट्रोल पंप आहे. तर त्यांच्याकडे पेट्रोल डिझेलचा साठा जो आहे तो शिल्लक आहे. तर जोपर्यंत साठा शिल्लक आहे तोपर्यंत ते पेट्रोल डिझेल जे आहे ते कस्टमरला प्रोव्हाइड करत आहेत. जे मॅनेजर आहेत अ, त्यांच्याशी बोलण्यासाठी, तर ते काय सांगतात आपण त्यांच्याशी बोलूया.
पंपावर पेट्रोल डिझेल आहे तोपर्यंत आम्ही मा ग्राहकांना सेवा देत आहोत.
बरोबर, तर तोपर्यंत
पेट्रोल संपल्यानंतर बंदच राहणार आहे.
बरोबर, टँकर आल्यानंतर मग पुन्हा सेवा जी आहे ती पूर्ववत.
टँकर सुरळीत सेवा सुरू होणार आहे.
हो.
टँकर अजून येते.
पेट्रोल टँकर चालकांचा संप असल्यामुळे आमच्याकडे मालाचा पुरवठा होत नसल्यामुळे पंप बंद अवस्थेत आहे सध्या तरी.